राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा थंबनेलचा फोटो पाहिला का? एका सुंदर, अतिसुंदर आणि हिरोईनला पण एखाद्या लाजवेल अशा महिलेची, मुलीची घटना आहे. आणि घटना बघितल्यावर आपल्याला एवढी आवडली, म्हणलं आज तुम्हाला एक नंबर प्रेझेंटेशन द्यायचं. हा 12 हत्तीचा बळी तर आपल्याला स्टोरीमध्ये दम पाहिजे हो, बाकी काय नाही. ह्या मुलीचं नाव आहे मैना अर्जुन सिंग कुंवर. आणि मैना नाव मैना, तिचं सौंदर्य हे पाहून आदरणीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एक छक्कड 2 मिनटात, एकाच मिनटात सांगतो तुम्हाला. त्या मैनेचं सौंदर्य असं आहे: ओतीव बांधा रंग गवाळा, चंद्र कोर चंद्राची, उदात्त गुणाची, मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी, सोन्याचा नव्या नवतीची, काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिर्याची, काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, नाही सुखाला वान, तिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. इतकी सुंदर आणि टॉप मैना. हे जी छक्कड आहे अण्णाभाऊ साठे यांची, ती दोन माणसांनी एक नंबर गायली. एक आनंद शिंदे आणि दुसरे आपले अजय अतुल. एकच नंबर. कधी आनंद घ्या त्या गोष्टीचा. त्या मैनाच्या रूपाचं वर्णन करून झालं, पण कहाणी पुढची लय इंटरेस्टिंग आहे. आता तुम्हाला मेन मुद्द्यावर, स्टोरीवर आपण परत येऊ. आता ही जी मैना आहे, मैना अर्जुन सिंग कुंवर, वय वर्षे 19. आता ही मुलगी आहे अर्जुन सिंग कुंवर याची आणि घटना आहे राजस्थानमध्ये बिलवाडा नावाचा जिल्हा आहे आणि त्यातला चौहान खेडा नावाचं गाव आहे, त्या गावातली. साधारण 1000-1200 लोकवस्तीचं छोटं खेडं. आता ही जी मैना आहे, अर्जुन सिंग कुंवर यांना ही मैनेचं वय 18-19 वर्ष झालं आणि तिच्यापेक्षा एक लहान बहीण होती 14-15 वर्षाची, तिचं नाव आहे मधू. आणि उपवर झाली मुलगी. आता कसं असतं, लय गरीबा घरी लय सौंदर्यवान पोरगी जन्माला येऊ नये असं म्हणतात का, तर नीच अवलादींची, काही दंदांडग्याची किंवा कुप्रवृत्तीची, त्यांच्याकडे पावर आहे, पैसा आहे, ह्यांच्या वासनेला त्या बळी पडतात असं म्हणलं जातं. म्हणून बापाच्या आईला गोर, कारण तरणी बांड घरात पोर. त्यांनी डोकं असं चावलं, म्हणले आपलं दोनाचं चार हातीचं करून टाकू. आणि त्यांच्याच पाहुण्या रावळ्यातून त्यांनी एक स्थळ पाहिलं. आता गरीब गरिबापाशीच जातं, गरीब लय हत्तीचा मुका गेला अजिबात जात नाही, असा विषय असतो. आणि आपल्या भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी अजून बी हुंडा म्हणजे प्रथा भयंकर चालू आहे. त्याच्यामुळं आपल्या मोलातोलाचं आणि पोरगीच इतकी हिऱ्यासारखी होती, देखणी होती, छान होती की. आणि त्यांच्याकडं कशी बुरखा पद्धती, हां, आपल्याकडं महाराष्ट्रात कसं पदर होता, पण आता तो खांद्यावर गेला आणि ते पाटण व्यवस्थित लोकांना दिसत नाही म्हणून त्या खांद्यावरून बी त्याला सरळ करून टाकला आहे. आता त्या पदराचं पारवाटोळं करून टाकलं बायांनी महाराष्ट्रामध्ये. पण राजस्थानमध्ये अजूनही बऱ्याच अशा लोक आहेत, अशा महिला आहेत की ते कंप्लीट चेहरा दिसून देत नाही, म्हणजे देत नाही, फक्त पतीलाच, बाहेर अजिबात नाही. त्यापैकी ही मैना अर्जुन सिंग कुंवर लग्न जमावलं वयाच्या 19व्या वर्षी. आणि 19व्या वर्षी महेंद्र सिंग ह्या मुलाशी त्याचं लग्न करून दिलं. आता महेंद्र ह्याची परिस्थिती अशी आहे की 800 900 700 800 लोकवस्तीचं गाव, शेती बाजरी करायची फक्त, त्या बाजरीवर 5-7 लोकांचं कुटुंब, 1.5-2 एकर जमीन, अजून त्याच्यापेक्षा 2 लहान भाऊ, आईवडील, एक आजी जुनी म्हातारी, एवढं मोठं कुटुंबानं थोडंसं त्याला म्हणजे पैशाची चडचण होतीच. आता काय प्रपंच आहे. ती बायको मैनासारखी बायको त्याला मिळाली ना, ते तुम्हाला सांगतो महेंद्र सिंग आणि चांगला मुलगा होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बायकोवर, आपल्या प्रपंचावर, आपल्या कुटुंबावर प्रेम करणारा पोरगा होता, एक नंबर. ते त्या बायकोला सुखादुःखाच्या गोष्टी करायच्या की बाबा तिला म्हणायचा, मैने मी तुझी हौस, सोनं नाणं तुला काय माझी लय आतून इच्छा आहे. आणि बऱ्याचशा पुरुषांना तुम्हाला सांगतो ते स्वतःचा विचार करत नाही. एक वेळेस स्वतःला थोडं 500 रुपये मीटरचं कापड घ्यायचं, त्यावेळी 200 रुपये मीटरचं घेणार, पण घरच्यांना, आपल्या मुलाबाळांना त्यांना सुख असले की तो कमावता पुरुष सुखी असतो, ही वस्तुस्थिती. मग म्हणला मी माझ्या परिस्थितीनुसार तुला हौस म्हणजे तू एवढं देख नाही, तुझं रूप काय आहे आणि तू तुझं सर्वस्व मला अर्पण केलं, तू माझी पत्नी झाली, सगळं झाली, पण मी तुझ्यासाठी काही करू शकत नाही, माझ्यासाठी खंत आहे. मग तिने पण आधार दिला, बाबा बदलते ना आपले दिवस, तुम्ही काय काळजी करू नका. ते बी नवऱ्यापासून मनापासून प्रेम करायची. मैना ही शरीराने जेवढी देखणी होती तेवढी मनाने सुद्धा चांगली होती. तिने नवऱ्याला सपोर्ट केला. म्हणले आमच्या पाहुण्या रावळातले बावकीतले काही लोक महाराष्ट्रामध्ये कमावण्यासाठी जातात आणि करतात काय ते बरं वेगवेगळं स्केल असतं, पण ते फरशी बसवण्याचं, आता सिटीत गेलं तर बिल्डिंगाच्या बिल्डिंगाचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं आहे, गावाकडं आलं तर बागायतदारांचं बंगलं असतात. राजस्थानसारखे जी फरशी बसवण्याची जी फिनिशिंग आहे एकच नंबर आहे, तुम्हाला सांगतो, कला आहे ज्याची त्याची. पण महाराष्ट्रातसुद्धा आता आमचा पुणे जिल्हा आहे किंवा आमच्या गावात सगळे कामं ह्यालाच देतात, राजस्थानवाल्याला देतात फरशी बसवण्याची, बरे 4 रुपये जास्त का जायनात, कारण ती फरशांचं फिनिशिंग ते सगळं आवडतं लोकांना. म्हणजे अशा प्रकारचं काहीतरी व्यवसाय केलं, तिची जी जी आयडिया आहे ती ह्याला पटली. आणि कोरोना पिरियडच्या आधी, कोरोना नव्हता चालू झाला त्यावेळेस, दुसऱ्या लाटेच्या वेळेस तो मुंबईत आला. मुंबईत आल्यावर त्यांनी परिस्थिती पाहिली काय आहे, आणि फरशी बसवून त्यांचा जो ग्रुप होता त्याच्यात पाहुण्यारावळ्यात सामील झाला. सगळ्यांनी तिथं जेवण करायचं, बनवून जेवण करायचं, 8 वाजेपर्यंत सगळं, 9 वाजेपर्यंत उरकायचं, 9 वाजता कामावर जायचं, संध्याकाळी 6 वाजता घरी यायचं, परत जेवण करायचं, झोपी जायचं. पैसेच छापायचे तुम्हाला सांगतो. ते उक्त काम असतं, ब्रासवर काम असतं, 10 बाय 10चा ब्रास. एकाला एखाद्याकडे वॉचमॅन म्हणून राहिला तर त्याला मिळते ना 500 रुपये हाजरी, पण यांना 1000-1200 रुपये हाजरी सुटायची. का? काम तेवढं करायचे. फरशीचे कामं उपलब्ध आहेत भरपूर आणि महाराष्ट्रानं तरी आपल्या सगळ्या जवळजवळ देशाला जगवत आलेला आहे, त्याच्याबद्दल काय दुमत नाही. आता ही कामं करायला तो लागला आणि महिन्यातून एकदा घरी जायचा मैनाकडं. मैनाला त्यांनी सगळी वस्तू सांगितली की मी हे काम शिकतोय आणि माझी भविष्यात अशी कल्पना आहे की मी 4-5 लेबर हाताखाली ठेवतो आणि मी स्वतः काम, म्हणजे त्याला वर्ग हुशारच होता तो महेंद्र सिंग, तिचा नवरा. मला मी स्वतः घेतो आणि मी उचलतो, तू फक्त सपोर्ट कर मला. मग असा दिवसामागं दिवस गेले, एवढी मोठी सौंदर्यवान बायको तो गावाकडं सोडून, आणि ती बी बिचारी घरचं करायची, रानात काही तिला घरी पाठवत नव्हते, रानात बी काम बी नव्हतं जास्त मळ्यात. बाकीचे लोक, तिचे दीर, तिचं सासू सासरे ही रानातलं बघायची, पण महिन्याला काम कमी, म्हणजे स्वयंपाक केला तरी लय झालं. हे दिवसामागून दिवस गेले असं, आणि तो महिन्यातून एकदा घरी यायचा. त्या पिरियडमध्ये त्यांना 2 अपत्य झाली आणि दोन्ही मुलंच झाली. असून द्या. आता मुलांची शाळेची शाळा थोडी लांब होती, शाळेची सोय व्यवस्थित व्हावं म्हणून त्या महिन्याने काय केलं, ती दोन्ही जी मुलं आहेत ती आपल्या आईवडिलांच्याकडे दिली, कारण शाळा अगदी जवळच होती तिथं. म्हणली इथं जरा राहून द्या तिथं, काय हरकत नाही. मुलं तिथं, मग ती राहिली एकटी घरी. आता ह्या आत्तापर्यंतच्या स्टोरीमध्ये त्याच्यानंतर अशी त्यांची, आता बघा काय होतं, <coughs> एखाद्याचं म्हणजे चांगलं चाललंय की काय त्याचं प्रारब्ध असन किंवा काय त्याचा दुधात मिठाचा खडा पडत होता, अशी काहीतरी घटना घडते की अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं आणि होत्याचं नव्हतं होतं. त्याच्यासाठी आपण फार सावधपणे जगलं पाहिजे, तुम्हाला सांगतो. हा, तुमच्या बाबतीत किंवा माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीच्या बाबतीत असा काय प्रसंग घडू नये ही माझी इच्छा, म्हणून आपलं आरडायचं काम चालू असतं. हा, आणि मी फक्त पॉईंट सांगतो की असं होऊ नये, मग तुम्हाला लगेच क्लिक झालं की बाबा काय केल्यावर काय होतं आणि काय झालं नाही पाहिजे, एवढं डोक्यात ठेवायचं. आता काय झालं इथं, इथं प्रॉब्लेम कसा आला बघा. कडक लॉकडाऊन पडलं दुसऱ्या लाटेत. कडक म्हणजे पोलीस निघले की लाटेन लय मारायचे धरून, तुम्हाला सगळं माहिती. तो शे झाले पॅक एका जागेवर. शे काय करायचे, तो कॉन्ट्रॅक्टर होता, म्हणला हो का बाहेर फिरायचं नाही, रस्त्यात फिरायचं नाही, एवढंच आहे ना, सगळी पॅक बिल्डिंग आहे, आत राहा, आतच स्वयंपाक करा, इथंच झोपा, तुम्हाला लाईटची सोय करून देतो आणि रात्रभर इथंच झोपा आणि दिवसभर इथंच फरशी बसवा, काय बा पोलिसांचा संबंध नाही, काय तुमचं काम चालू राहील सगळं चालू. ह्यांना पण पटलं बा, म्हणले खोलीची गरज नाही, बिल्डिंगमध्येच आपण राहू. बिल्डरनी डोकं लावलं त्याच्या हिशोबाने, यांना बी काय कमी नाही, यांना बी काय परवडलं ते, कारण कसं काम चालू आहे, लोकांच्या प्रॉब्लेममध्ये तर आपलं काम चालू आहे. पण प्रॉब्लेम असा झाला की तब्बल 7 महिन्यापर्यंत हा जो महेंद्र सिंह आहे तिचा नवरा, हा राजस्थानमध्ये आपल्या मैनाकडे गावाकडे जाऊ शकला नाही. हा प्रॉब्लेम झाला. आता तिकडं परिस्थिती काय झाली बघा, 1 महिना झाला, 2 महिने झाला, तर मानवी मेंदू असा आहे तुम्हाला सांगतो, ती जी मैना आहे ना तिला त्या शरीर सुखाची जी चटक लागली होती किंवा शरीर सुख तिचा समजा अधिकार आहे नवऱ्याकून घेणं, तो काही विषय नाही, पण तिला तीव्र इच्छा व्हायला लागली. आणि हे हार्मोन्स असतात शरीरातले, ते हार्मोन्स रक्तात मिसळले की ते मेंदूपर्यंत, आता रक्त सगळीकडे तुम्हाला सांगतो, केस नखं सोडून, तर ते मेंदूपर्यंत गेले की त्याची इच्छा व्हायची. कारण माणसाचं शरीर, स्त्रीचं असो पुरुषाचं असो, हे सवयीचं गुलाम आहे तुम्हाला सांगतो. जे व्यसन तुम्ही लावून घ्याल ते राहणार, जे शिव्या तुमच्या तोंडात पडणार ते पडणारच, त्यात काय ते डायरेक्ट खांद्यावर जाईन ना तवा सुटतात आपल्यातून. अशा प्रकारे ह्या महिन्याला तीव्र इच्छा व्हायची आणि संध्याकाळी जेवणं खावणं सगळं होऊन तिला काय घरातली कोण दुखवीत नव्हती, सासुरास नव्हता, पण ती ज्यावेळी तिच्या रूममध्ये जाऊन बेडवर पडायची त्याला लवकर 2-2 3-3 तास झोप येत नसायची. ती शरीर सुखासाठी तिचं शरीर आणि बाई देखणी, आता ते हिरोईन बिरोईन तरी काळ्या भांगार असतात तुम्हाला सांगतो, ते पालिश करू करू त्यांना चमकून त्यांच्यावर कोटी रुपये लावून लाखो रुपये अनेक कोटी छापल्या जातात. ती आपल्याला उलबनचा एक धंदा आहे चित्रपटमध्ये, पण जी अस्सल कलाकृती आहे ना ती एक नंबर असते चित्रपटात. सगळे चित्रपट वाईट नाहीत. ह्या महिन्याला इतकं मूर्तिमंत सौंदर्य, इतकं आरसपाणी सौंदर्य, आणि ते अशी अस्वस्थ राहायची ती तर 12-12 1 वाजेपर्यंत झोप की, आणि फोन व्हायचा तर तो मला काही चान्स नाही, येऊ शकत नाही. त्या महिलेने तरी स्वतः कंट्रोल ठेवला की बाबा नको, आपण आत्तापर्यंत वाईट वागलं नाही, नाही वाईट वागायचं. त्या गावामध्ये जे चव्हाण खेडा आहे त्या गावामध्ये तिथं जे सासर होतं तिथं वासना सगळीकडे पेरलेले आहे तुम्हाला सांगतो. जिथं देव आहे तिथं दानव आहे, हा जिथं आस्तिक आहे तिथं नास्तिक आहे. आणि जिथं बाबा लय प्रेमळ स्त्री आहे, एखादी चांगली स्त्री आहे, तिथं वाईट लोक 100% डोकं लावणार. हा ते गिरठ्या मारायचे किंवा काय, पण हिनी कुणालाही कधी रिस्पॉन्स दिला नाही का, मैना चांगलीच होती. आता त्यांची जी घरं आहे ती जवळजवळ घर, तिथं ते चुलत दीर होता शेजारी. मैनाचं वय, 2 मुलं आहेत, वय 28 आता. आणि ते चुलत दीर आहे ना, हा चुलत दीर त्याचं नाव आहे दीपक सिंह, हा 17 वर्षाचा मुलगा आहे.
17 वर्षाचा मुलगा, पण तो लहान असल्यामुळे तो कोणाच्या घरी जायचा, सगळ्यांच्या घरी जायचा, त्याला काय कोणी अडवत नव्हतं की बाबा लहान मुले त्याचा काय विषय नाही, असं सगळ्यांच्या हिशोबात. पण हा दीपक सिंह हा मोबाईल पंटर होता. त्याला वेगवेगळी आसनं, ती मोबाईल बघणं एकांतात. आता काय प्रायव्हसी कोणाच्या, कोण काय कुठं बघतं आणि आपण सुद्धा पोरांना किती वेळ बघतो, हे काय म्हणतात ना, कपड्याच्या आत सगळे नंगे, तसा प्रकार आहे हा. फक्त बाहेर चालताना शाजूकपणाचा आवाहन मिरवायचा, पण आतून प्रत्येकाच्या आतमध्ये एक वासना दडलेली असते आणि ती समजा नैसर्गिक देणे, पण त्याच्यात ते काही नियम अटी समाजाने घालून दिलेल्या स्वतःच्या मनाने तेवढ्याच पाळायचे, बाकी काय पाळायचे नाही. तुम्हाला काय घरच्या आपल्या पार्टनरची अटी पाळावं असं काय मी म्हणत नाही. हा जो दीपक सिंह आहे, हा दीपक सिंहला तिचं ते सौंदर्य आवडायचं. आता ती स्वयंपाक करत असली काय तिचा पदर काय हे नसायचा, तिचं ते डोळं, तिचे जे ओठ, ती सौंदर्यच आरस पाणी तुम्ही नीट पाहा, ती जबरदस्त मुलगी ती मैना. त्या मैना कुंवरला हा बाळला, तिची जी फिगर, तिची जी हाईट, तिचं ते कांती आणि आपण तिच्याच गुणाची शरीराचं जे वर्णन हे आपण केलेलंच आहे, त्यात काय वाद नाही. शो तिची चेष्टा करायला लागला काय, आणि तिला असं दाखवायचा की मी तुमचं स्केच काढू का, मी आता बाहेर असं वाकड्या तिकड्या रेगा, त्याला काय कसं तरी इम्प्रेस करायचं, तू असा स्केच काढायचा, चेहरा नाही नीट आणला तरी फिगर मात्र तो व्यवस्थित काढायचा. अशा प्रकारे तिला दाखवायचा, ती चेष्टा करायचा, मला तुम्ही लय आवडता, तुमची फिगर लय भारी असं म्हणायचा. तिने आता धीरच आहे आणि बारका आहे, चुलत धीर आहे समजा, पण जाऊन द्या जाऊन द्या, तिने काय त्याला रिस्पॉन्स दिला नाही, कारण तिला तिच्यासमोर यायचं त्यावेळेची दोन मुलं, तिचा प्रपंच आणि नवरा, हे सगळं असताना ते तिचं आतल्या आत मनात द्वंद्व चालू झालं, युद्ध चालू झालं ध्यान ठेव. आणि घसरणे आणि न घसरणे ह्याच्यात फार कमी अंतर आहे, हा फार कमी. नकळत तिचं अंतर्मन ज्या सुप्त भावना, दबलेल्या भावना आहेत ना, ती 4-5 महिने दम काढू शकत होती महाराज, पण तिने नाही काढला. काय हवा कलियुगाची असन कदाचित किंवा काय असन, ती त्याला विरोध करायची, पण ती कोणाला सांगत नव्हती काय नव्हती. आणि आतल्या आत तिला ते आवडायचं की त्यांनी ती स्तुती करणं, हे करणं, ते करणं. नंतर स्तुतीवरून ते स्पर्शापर्यंत गेला. हा, तिने कुठली वस्तू मागितली, हे आणून दे, ते आणून दिले, की ते हाताला हात लावणं, हे स्पर्श करून गेला, त्याचा स्पर्शसुद्धा त्या स्त्रीला सिक्स सेन्स असतो, तुम्हाला माहिती आहे, त्यांना कळतं सगळं. आणि अशा प्रकारे ही बाई घसरली. ती बाईचं त्या मैनाचं आणि हा जो दीपक सिंह आहे याचं अनैतिक संबंध स्थापन झालं. आता प्रॉब्लेम असा आहे, ती 28ची हा 17चा, तब्बल 11 वर्षाचा फरक.
ह्यांचं शरीरात संबंध चालू झालं आणि ही आता 17चं म्हणलं, ही मरणाचं तुंबलेलं तुम्हाला सांगतो. ती तुम्ही कधी ट्रकचा आवाज ऐकला का कधी? अशी चांगली 16 टायर 18 टायर असली ना, 12 टायर 14 टायर, ती ठिस ठिस करते बघा इयर नुसतं, तसंही ठिस ठिस करायचं फार. हा एअर प्रेशर खतरनाक. ह्या 17 16 ही जी गंमत आहे ना, ही लय खतरनाक असे तुम्हाला सांगतो. ह्याचा जो स्टॅमिना आहे तो सुद्धा खतरनाक. त्याच्यामुळं मॅटर असा झाला की त्या मैनाच्या आता कसं आहे, एकदा काय आबरू गेली आणि हजार वेळा गेली, गेली ती गेलीच. हा आता ही कलियुगच असं आहे की बाबा पेढे खाये काय पतिव्रता राही उपाशी आणि पेढे खायचे नाल, असा प्रकार आहे ह्या कलियुगात. मग ही तर सगळं बघायला लागले व्यवस्थित. हा आता कसं आहे, थोडा कालावधी निघून गेला, कालावधी निघून गेला आणि प्रॉब्लेम, आणि तिथं चुकलं कुठं तुम्हाला सांगतो एक, आपला पती एका पारड्यात, तिच्या मनाचं जे युद्ध चालू होतं ना, एका पारड्यामध्ये आपला पती, आपला प्रपंच, सोन्यासारखी गोंडस, बाईच देखणी म्हणलं पोरं गोंडस होणारच आहेत असा विषय, ती देखणी पोरं, हे सगळं चालू असताना रिस्क फॅक्टर, फक्त शरीराची भूक भागवण्यासाठी तिने तिच्या आतलं जे मन आहे त्या मनाचं ऐकलं आणि हा दिनेश हा दीर त्याच्याशी अनैतिक संबंध चालू झालं. हे तिथं चुकलं. आणि तिला कसं वाटलं की बाबा सुंडरीत कुंडरी करू आपण, काही थोडंसं आपला धोका जाणवला किंवा काय जाणवलं तर लगेच सोडून तोडून टाकायचं, पण हायतवर चलून द्या गाडी, असं त्यांना वाटलं. आता काय तिची वाटलं असेल, पण कसं आहे का काय अजून 4-5 महिने गेले, 6 महिने गेले, लॉकडाऊन हटलं. लॉकडाऊन हटलं की यांनी पहिल्यांदा महिन्याची गाठ घ्यायला ती साडी, तिला चपला, तिला ते, कारण पगार भरपूर होता, आला घेऊन. तिथं ते लेहंगा म्हणून एक प्रकार असतो, ते झालर बिलर लय भारी असतात ते, राजस्थानी म्हणजे मस्त असतो, त्यांची संस्कृतीच वेगळी आहे. गेला घेऊन त्या बायको मशी महिना पैसे मस्त तो 15 दिवस राहिला. आता फरक असा झाला आहे, तो नवऱ्याचं सुख हे त्या मैनाला फिक्कं वाटायला लागलं. कुणापुढं? ह्या दिनेश पुढं. बरोबर आहे. आता ती 28ची, नवरा 32 33 34 असन, 34 आणि 17, 17 दोन्ही 34, दुप्पट फरक आहे महाराज. हा ते समजा एकदाच बाजूला एक गेर टाकून होत असन, ही 2-3 गेर टाकत असन, काय असन ते असन, पण तिला रिस्पॉन्स जो स्वतःच्या पतीला द्यायला पाहिजे, जो बदल तिच्या मनामध्ये झाला, तिने मनातून असा निर्णय घेतला, इतका भयानक निर्णय घेतला की आपल्याला आता ह्या नवऱ्याशी आणि ह्या मुलांशी, ह्याच्या प्रपंचाशी काही घेणं देणं नाही. एकमेव सुख काय 2 वेळची रोटी म्हणजे भाकरी का मिळाना, गरिबीत जगायचं, पण ह्यो 17 वर्षात दिनेश बरोबर पळून जाऊन लग्न करायचं.
महाराज, असा विषय मनात आल्यावर काय होतं तुम्हाला माहिती आहे ना? लय भयानक होतं, तुम्हाला सांगतो. हा, म्हणजे ज्याला बाबा कुणी काय ऐकत नाही, सख्या आईबापाने लहानाच्या मोठ्या केल्या, पुरी पळून जातात अशा, काय सांगू तुम्हाला. आणि पुरी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन म्हणतात मी आईबापाला ओळखत नाही. अशी अवलादी तयार व्हायला लागलं सध्या, इतकं वातावरण बेकार झालं आहे. आता मला सांगा, हिने असा निर्णय घेतला, हिने त्या दिनेशला सांगितलं की बाबा तू आता जवळजवळ 18 तुझं होईन, 2-3 वर्ष थांब, पण मी तुझ्या संग लग्न करा, आपण पळून जाऊ. आता हा दिनेशचा विषय असा होता, हिला मग काही वाटन किंवा उद्या ताजमहाल माझ्या नावाचा करून द्या किंवा काही वाटत, तर असं होत नाही ना. पुढचा आपला पार्टनर त्याची काय मानसिकता आहे, तो कसा आहे, हे काय तुम्ही लफडी करताना अनैतिक संबंध करताना लक्षात घेता का? घेत नाहीत. हे तेच प्रॉब्लेम आहे खरा. पुढच्याला ओळखणं ही सुद्धा कला आहे. पुढचा काय आणि काय करू शकतो आणि काय नाही हे सुद्धा कळलं पाहिजे माणसाला. आणि इथंच लोकं फसतात आणि बाया तर 100% फसतात. इथं त्या मैनाने जशी त्याला माही केलं तसा तो थोडा सावध झाला. आता दिनेश सिंग हा मोबाईल पंटर होता. मोबाईल पंटर म्हणजे त्याशिवाय तो राहतच नव्हता आणि लहान असल्यामुळे, शिकत असल्यामुळे त्याकडे कोण लक्ष देत नव्हतं. ह्या आंटीची, भाभीची, स्वतःच्या वहिनीचं सौंदर्य, शरीर भोगणे हेच त्याचं टार्गेट होतं. तिच्याशी लाईफ टाईमन हे त्याच्या डोक्यात नव्हतं अजिबात. त्याच्या डोक्यात असं होतं की आपण बी अशी सुंदर मुलगी करायची, लग्न करायचं. आणि त्याला त्याची इच्छा होती किंवा ट्रॅव्हल्सची जी गाडी आहे लक्झरी, ती स्वतःची घ्यायची आणि त्याचा व्यवसाय करायचा, जास्त स्वप्न असू शकतं. पण ही त्याच्या पुढच्या आयुष्यात त्याचे जी स्वप्न आहेत ही मैना कुठंच नव्हती, ती फक्त टाइमपास होती त्याच्या दृष्टीने. ही महत्त्वाचं आहे. आणि हिने मनातून जास्त टायमिंग, जास्त स्टॅमिनावाला पाहिजेच आणि आयुष्यभरासाठी पाहिजे, अशा प्रकारे ही मैना इतकं देवाने सौंदर्य दिलं, पण अक्कल शून्य दिली, बुद्धी शून्य दिली. 4-4.5 वर्षाची, एक 3 वर्षाचे, 5 वर्षाची, 6 वर्षाची मुलं असताना त्या मुलांचं जे मातृत्व आहे, ममता आहे, ही विसरली. झाला गोळ झाला भाऊ. ही विसरली ना की वर कॉल गेला, अनैतिक संबंध खसून चालू आहेत. एका बाईने पार लाज आबरू सोडली, कुणीतरी उचला, कुणीतरी जाणारच आहे आता. आणि कसं जातं बघू आपण आता. कुणीतरी उचला म्हणल्यावर ती चित्रगुप्ताचा आदेश येते, लगेच यमाने त्यांचे दूत सोडले या घेऊन. हा, आता विषय असा आहे, काय घडेन कसं घडेन, आपल्याला फक्त निमित्त मागं राहतं, घटना घडतीन, एक जीव वर जातो. हे लय भयानक आहे तुम्हाला सांगतो. म्हणून मग आपला हात जोडून काय विनंती असते की आपल्याला ही नकोच असले लाताळी. ह्या स्टोरीमध्ये काय होतंय, तारीख उजाडती 20 मे 2023. ह्या 20 मे 2023ला तिची जी लहान बहीण आहे मधू अर्जुन सिंग कुंवर, हिचं लग्न जमतं आणि तिचं लग्न असतं. ही माहेरात ती मैना 4 दिवस 2-3 दिवस आधीच येते. ते दिनेश बिनेश तिकडं, ही आधी येते, पोरांच्या बिरांच्या लेकरं बाळं आहेत, त्या लेकरांची गाठबीट घेते, पण मनात फक्त ते दिनेशच, दुसरा कोण नाही. करून जायचं लग्न करायचं, पळून जायचं लग्न करायचं.
त्या 20 तारखेला तिची जी लहान बहीण आहे मधू, तिचं लग्न लागलं, ती सासरे निघून गेली, ही तिथंच ठासून राहिली. ते दिनेश तिकडून फोन करायचा, मी येणार नाही म्हणली, तू लग्नाला होकार देतो का नाही तर मी आता सगळं पाहून रावळ आहे तिथं सगळ्या सांगणार आहे की तुझं माझं असं करतो. त्याला ती ब्लॅकमेल करायला लागली, तू लग्नासाठी होकार का देता, नुसता टाळतो असं तसं. दिनेश आबरूला लय येणार माझं, त्या डोक्यात होतं फक्त वापरा आणि सोडून द्या, ह्याच्यापेक्षा जे जे आपण कंडोम असतो ना त्याप्रमाणे तिची किंमत होती त्याच्या नजरेत, हे सगळ्या डोक्याचं आहे. मग त्या बाईला अक्कल पाहिजे की बाबा आपला एवढा भरला प्रपंच सोडून याला लाथ देऊन असं शेण का खायचं, सोपं आहे. पण काय हार्मोन्स बदल झाले आणि काय झालं हे तुम्हाला माहिती आहे. आता विषय असा झाला की त्याने ठरलं की ये नाही तर मी गोंधळ घालीन, असं करीन तसं करीन, तिथं आल्यावर बघून तुझ्याकडं. ही गेलं कुठं गांजा वडलं, ती गांजा वडतात तिकडं, ती बिड्या बिड्या लय वाढतात तुम्हाला सांगतो, ती राजस्थानमध्ये. त्यांनी ते मित्रासमोर गांजा बिंजा वाढला, म्हणला मला लय टेन्शन आहे असं तसं. त्या मित्राला म्हणला तू मला मदत करशील का, मला काय करायची, म्हणला हिला संपवायची. ते दिनेश मानला बघा, कारण ती मेल्याशिवाय माझं स्वप्न पुरी होणार नाही, असं होणार तसं होणार नाही. मित्र हुशार निघाला ना, असाच मित्र पाहिजे. म्हणला चांगल्या कामात मी तुझा 100% तुझ्या आधी तिथं हजर आहे, पण कायदा मोडायला वाईट काय करायला रामकृष्ण हरी आपल्याला नको, तुझी जाऊन दे गाडी म्हणला, आपल्याला नको. आणि आपल्या संग तुला हे असलं मर्डर आणि रेपन हे असलं म्हणलं ना आपल्याला जमत नाही, बघ तुझा उद्योग आपला असलाच मित्र पाहिजे तुम्हाला सांगतो, वाईटच साथ नाही द्यायची. तिथून हा निघाला, म्हणला मी 23 तारखेला संध्याकाळी 23 मे 2023 या दिवशी संध्याकाळी 8 वाजता येतो, आपण प्लॅनिंग करू. तू 5-7 दिवस झाले गॅप पडलाय, मला तीव्र इच्छा झाली तुझी असं तसं म्हणजे शरीर संबंध ठेवण्याची, असं त्यांनी सांगितलं. आला. आता ते जे खेडे आहे त्यांच्याकडे थोडे टिले असतात, टिले म्हणजे वाळूची डोंगरं असतात, जाडझुडपं असतात, या म्हणजे असा प्रकार. आणि घरापासून 8:15 वाजल्या त्या अंधार पडला होता चांगला. फोन आला त्याचा, म्हणला घराच्या पाठीमागच्या साईडला इथं कोण नाही, निर्मनुष्य जागा आहे, त्या ठिकाणी येतो पाठीमागच्या साईडला. ही फोनवर अशी बोलता बोलता अशी फिरायला गेल्यासारखी गेली आणि सरकली ना बाई माग. ही लफड्यावाले लेगा राहतात बरं का, ही अशी आता पुढं असतात, गपकून वर गायब होत्यात आणि कापडं काढीतात, हे सांगता येत नाही कोणाला, लय बेकार काम आहे ती, तुम्हाला कायच नाही ती लय, मग त्याला लय दर्दी माणूस लागतो. ती गेली बाबा ती मैनाबाई, मैना कुवर जशी तिथं गेली, एकांताचा फायदा बघून त्यांनी तिला मिठी मारली, संपूर्ण कपडे उतरवले, त्यांनी कपडे उतरवले, चांगलं मनमुराद 8-9 दिवसाचा जो गॅप पडला होता तो गॅप त्यांनी भरून काढला. गॅप भरून काढल्यानंतर हिच्या डोक्यात पण एकच खटका, लग्नाचं काय, लग्नाचं काय. हा गॅप भरून काढल्यानंतर ते जे संबंध झाले, ते जे अनैतिक संबंध झाले, हे तिच्या लाईफमधले शेवटचे संबंध ठरले.
त्यांनी सगळं झालं की ती म्हणली, लग्नाचं काय केलं? हा म्हणला, लग्नच करायचं आहे, हे काय लगेच करून टाकतो म्हणला. आणि इतकी कचकचून त्या 17-18 वर्षाच्या पोराने तिथं नरड दाबायला सुरुवात केली, तडफड करायला लागली, तुझा आवाज निघायला लागला, आवाज निघायला लागला. त्यांनी अजून जाम दाबलं. कोंबडी कशी क्वाकसुद्धा करीत नाही, गळा आवळल्यावर आरडा येत नाही, त्यांनी आवळायला सुरुवात केली बाबा. ती अर्धमेली झाली, निपचित पडली, पण तिचं श्वास वगैरे सगळं चालू होतं, ती काय मग मेलेली नव्हती. मग यांनी याच्या खिशातून घरून आणलेला चाकू होता, एक बारकं ब्लेड होतं, आणि त्याने तिचा गळा कापला. रक्ताच्या प्रचंड चिळकांड्या उडाल्या. भयानक परिस्थितीमध्ये बकरं कापावं तसं त्यांनी ती मैना कापली. मूर्तिमंत सौंदर्य मातीमोल झालं. हा का? अक्कल नसल्यामुळं फक्त. आणि रातचाच त्याची जी स्प्लेंडर होती RJ पासिंगची, तिच्यात बसला, रातचाच गुल. आता तिच्या शेजारी तिचा मोबाईल पडलेला, इथं तिला खलास करून टाकलेलं. दुसऱ्या दिवशी 24 तारखेला सकाळच्या पारी दिवस जेव्हा उजाडला तेव्हाच ती दिसली बा. कारण तिथं कुणी बघितलं, बाकीच्यांनी गावाकडे इकडे तिकडं पाहिलं, पाठीमागं कुणी बघितलं नव्हतं. सकाळच्या पारी जसं कळलं तसं तिथले पोलीस लोकल त्यांनी आला, पंचनामा केला, ते गळा कापलेलं पाहिलं, ते सगळं त्यांनी पाहिलं. तिचा जो फोन आहे त्याच्यात शेवटचा कॉल कोणाचा होता, म्हणले ही फोनवर बोलत बोलत बाहेर गेली, कोणाचा होता बुवा? मग त्यांनी तो फोन ट्रेस केला, तो या दिनेशचा निघाला. अगदी तिसऱ्या दिवशीच तिच्या सासरी जाऊन तो दिनेश ताब्यात घेतला. एकच आरोपी होता. त्या आरोपीला एवढं वाईट कृत्य केल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगतो फाशी होणार नाही आणि जन्मठेप 14 वर्षाची नाही आणि 20 वर्षाची नाही, होणारच नाही. याचं कारण म्हणजे शिव कालाकोटचा खेळ चालू झाला नंतर 18 वर्ष पूर्ण व्हायला काही अगदी 2 का 3 आठवडे कमी होते. हे असं आहे बघा, तुम्हाला सांगतो, शिवला बालसुधारगृहामध्ये पाठवलं. ही फार भयानक परिस्थिती. ही कायद्याचं सुद्धा आहे ना लय अवघड आहे की सगळं कळतंय, सगळं कळतंय आणि तेवढंच कळत नाही का. मग वयाचा दाखला हे ते अगदी त्या म्हणजे जामीन नाही दिला, पण त्याला बालसुधारगृहामध्ये टाकला. आणि मी सांगतो 2-3 वर्षात तो दिनेश सिंह हा बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. मैना <coughs> एवढं सौंदर्य आमाप असताना स्वतःच्या प्रपंचाचा विचार न करता त्यामुळे बाई फसली, ते विचार केला नाही. आणि वाईट वाटतं त्या दिनेशचं, ज्या मैनेला इतक्या मूर्तिमंत सौंदर्याला त्याला सांभाळता आलं नाही एका दृष्टीने, त्याची गरिबी आडवी आली, त्याची परिस्थिती आडवी आली, चार पैसे तिच्यासाठी कमावण्यासाठी म्हणून तो गेला, मुलांसाठी गेला, आणि इकडं असा विषय झाला. ह्याच्यातून एक बोध घ्यायला आपल्याला हरकत नाही की आता पहिल्यासारखा दिवस राहिलेला नाही. काळ थोडंसं म्हणजे हे करा, एक चांगली बाईसुद्धा बिघडली का तर गॅप पाडला. शक्य तेवढं आता बरेच जण बाहेर जातात, काम करतात, बरेच जण काही नोकरीनिमित्त बाहेर असतात, येऊ शकत नाही. शक्य तितकं बायकांना बरोबर घेऊन जा, असं माझं मत आहे. ते शक्य नसेल तर जास्तीत जास्त घरी येण्याचा आणि तिला म्हणजे शरीर संबंध करण्याचा, तिला सुखी ठेवण्याचा प्रयत्न करा. नंबर 2, ते बी शक्य नसन तर रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ फोन करून मेंटली कमीत कमी आपली पत्नी आपल्याशी टचमध्ये राहील असा प्रयोग करा. तिचे सौंदर्याची तारीफ करा. ते काय तुम्हाला किसिंग करायचं, तुम्हाला काय सांगावं लागतं सगळ्या गोष्टी, तुम्हाला सगळं माहिती आहे. रोमॅन्टिकपणा, रोमॅन्टिक बोला, काही करा, पण टचमध्ये ठेवा. पण याचं कारण म्हणजे असं सांगायची वेळ माझ्या यायला नाही पाहिजे, कारण पूर्वी काळ वेगळा होता हो, आत्ता काळ वेगळा आहे, लय भयानक परिस्थिती. त्याच्यामुळं त्याच्यातून एवढं जरी घेतलं ना तर लय झालं. स्टोरी जर थोडी बरी वाटली असेल किंवा काही घेण्यासारखं असेल ना, एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.